राम राम, मी चैतन्य. लहान असताना दूरदर्शनवर दर शुक्रवार शनिवार पिक्चर असायचे आणि ते पिक्चर पाहायची उत्सुकता असायची. त्यावेळेस असं केबल खूप नॉर्मल नव्हतं, काय म्हणूया, थोडंसं श्रीमंतांच्या घरी असायचं. तर शनिवारच्या किंवा शुक्रवारच्या पिक्चरमध्ये दहा दहा मिनिटाच्या ॲडव्हर्टाईज असायच्या, तरी तो पूर्ण बघायचो. सांगायचा मुद्दा हा की त्यावेळेसचे विकेंड आत्ताचे विकेंड यात बराच फरक आहे. पण तरी तोच धागा पकडून असा विचार करतो की शनिवारी किंवा रविवारीच एखादी गोष्ट सांगूयात, म्हणून आज पुन्हा तसा प्रयत्न करतोय एक. आजचा प्रयत्न हा थोडासा वेगळा आहे. आज कोणी लिहिलेली किंवा मी कुठे वाचलेली अशी गोष्ट नाही आहे. जस्ट एक छोटासा इन्सिडेंट मला कोणीतरी सांगितला आणि त्याच्या भोवती सगळं गुंफण्याचा प्रयत्न मी केला आहे. मला माहीत नाही की प्रयत्न कसा झाला, बट आतून हे वाटतं की नक्कीच छान झालं आणि तुम्हाला पण आवडेल. सो जास्त वेळ न घेता गोष्टीला सुरुवात करतो. गोष्ट आहे मुंबईतली. मनोहर, मंजुषा, उषाताई, सान्वी अशी त्यातली पात्र. मनोहर आणि मंजुषाने प्रेमविवाह केला. मनोहर एकदम सरळ मार्गी, नऊ ते सहा ऑफिस करणारा, सरळ आपल्या घरी येणारा, बायकोवर प्रेम करणारा, जीवापाड प्रेम करणारा. कॉलेजच्या दिवसांपासून त्यांचं प्रेम होतं म्हणून दोघांनी प्रेमविवाह केला आणि ते बहरलं पण. दोन वर्ष झाले लग्नाला. पण एका दिवशी असं झालं की मनोहरच्या गावाकडून चिठ्ठी आली की त्याच्या बाबांना बरं नाहीये आणि त्याला परत गावी बोलवलंय. मग अशा परिस्थितीत ते दोघंही, मनोहर आणि मंजुषा दोघंही गावी गेले. गावी गेल्यानंतर त्यांना कळालं की बाबांना कॅन्सर झालाय आणि त्यावर इलाज नाहीये. म्हणजे तो शेवटच्या टप्प्यांमध्ये होता, त्यांच्याजवळ मोजकेच दिवस शिल्लक होते. या सगळ्या परिस्थितीची एक जाणीव झाल्यानंतर मनोहरने हे ठरवलं की आपण गावातच राहूयात. पण मंजुषाचे स्वप्न काहीतरी वेगळे होते. तिला गाव आवडायचं नाही असं नव्हतं, बट तिला कर्तृत्व करायचं होतं, तिला करिअर करायचं होतं, तिला करिअरमध्ये पुढे जायचं होतं. पण तिने ह्या सगळ्या गोष्टी मनोहरपर्यंत येऊ दिल्या नाहीत, कारण त्यावेळेस बाबांची तब्येत व्यवस्थित नव्हती. बाबा गेल्यानंतर मात्र दोन महिन्यांनंतर तिने ह्या गोष्टी मनोहर पुढे मांडल्या की आता काय. पण तोपर्यंत मनोहर गावचाच होऊन गेला होता. त्याची आता मुंबईला परतायची इच्छा नव्हती. त्यांनी हा निर्णय घेतला होता की गावात राहूनच काहीतरी करेल. पण मंजुषाला हे मान्य नव्हतं. तिचं मन नेहमी तिच्या करिअरकडे किंवा बाकीच्या गोष्टींकडे जात होतं. असं नव्हतं की तिला मुंबईच्या राहणीमानाची किंवा तिथल्या लाईफस्टाईलची सवय झाली होती, पण होतं थोडंसं की काम करणं किंवा स्वतःला सिद्ध करणं याकडे तिचा कल जास्त होता. आता या दोघांची चूक नव्हती, कदाचित ही नियतीची चूक म्हणायला हवी की नियतीने हा सगळा खेळ मांडला. पण मग यातून मार्ग काय काढायचा यासाठी दोन्हीकडची मंडळी बसली, खलबत झाली, बट मार्ग निघाला नाही. लहान मोठे सगळ्यांनी, मित्र मैत्रिणी, आप्तेष्ट सगळ्यांनी समजून पाहिलं, पण नाही. आणि गोष्टी फारकतीपर्यंत गेल्या. फारकत झाली सुद्धा. आणि फारकती झाल्यानंतर ज्या गोष्टी खूप मनापासून एकमेकांना जोडल्या गेलेल्या असतात ना, त्या तुटतात आणि तुटलेल्या गोष्टी परत जुळत नाहीत. म्हणजे धागा जरी तुटला तरी आपण त्याला गाठ मारतो आणि ती गाठ नेहमी दिसते. आणि बरेचदा असं होतं की जे तुटलंय ते हवं तसं जवळ येत नाही. आणि यांच्या बाबतीत तेच झालं की ते एकदा तुटलं ते तुटलंच. मंजुषा तिच्या आईकडे म्हणजे उषाताईंकडे परत गेली मुंबईला. तिथे गेल्यानंतर महिनाभराने तिला जाणवलं की ती प्रेग्नंट आहे. खरं तर ही आनंदाची बाब होती, पण त्याच क्षणी तिला थोडीशी भीतीही वाटली की कदाचित ही गोष्ट जर मनोहरला सांगितली तर तो होणाऱ्या बाळाला तिच्यापासून दूर घेऊन जाईल किंवा माहीत नाही. कधी कधी असं होतं ना की ज्या माणसावर आपण जीवापाड प्रेम केलं आणि एखाद्या छोट्याशा गोष्टींमुळे काही वितुष्ट झालं तर आपण त्या माणसांवर किंवा त्या माणसावरच डाऊट घ्यायला लागतो की हा असा वागेल, तो तसा वागेल. आणि होतं असं, हे नॉर्मल आहे, हे आपल्याही आयुष्यात होतं. आणि तेच मंजुषासोबत सुद्धा झालं. तिने तिथून पुढे एक आठ महिन्यांनी एका गोंडस मुलीला जन्म दिला. तिचं नाव नाव त्यांनी सान्वी ठेवलं. इकडे मनोहरला या सगळ्याचा गंध नव्हता. तो त्याच्या गावातल्या आयुष्यात रममाण झाला होता किंवा त्यांनी सगळ्या गोष्टी मागे टाकून तो पुढे सरकला होता. सान्वी जशी मोठी होत गेली तशा तशीच मंजुषाची पण तिच्या करिअरमध्ये उत्तरोत्तर प्रगती होत गेली आणि तिला परदेशी जायची संधी चालून आली. ती आधीपासूनच आत्ताच्या भाषेत आपण म्हणतो ना करिअर ओरिएंटेड, तशी होती. त्यामुळे तिने ही संधी गमावली नाही आणि ती परदेशी गेली. ती परदेशी गेली त्यावेळेस सान्वी एम बी बी एसच्या दुसऱ्या वर्षाला होती. आणि या वर्षात म्हणजे या वयांमध्ये मुलांसोबत जे होतं तेच सान्वीसोबत पण झालं. अट्रॅक्शन किंवा आपण जे म्हणतो प्रेम, हे थोडंसं तिच्या बाबतीत घडलं. कळत नकळत गोष्टी पुढे गेल्या आणि जे नको व्हायला होतं तेच झालं. तिचा प्रेमभंग झाला. या कोवळ्या वयात पहिल्यांदाच या गोष्टींना सामोरं गेल्याने सान्वी खूप दुखावली गेली आणि ती त्यातून उभरूच शकली नाही. तिने तिचं एम बी बी एस व्यवस्थित पूर्ण केलं. ती चांगल्या गुणांनी पास झाली, संपूर्ण कॉलेजात नाव झालं. पण त्यानंतर ना तिने दवाखाना टाकला, ना प्रॅक्टिस केली, ना कुठे जॉईन केलं, काहीच नाही. ती त्यांच्या नवी मुंबईच्या फ्लॅटमध्ये तिच्या बेडरूममध्ये पुस्तकं वाचत बसायची आणि बाल्कनीतून दिसणाऱ्या आंब्याच्या झाडाकडे टक लावून बघायची.
तिचा पहिल्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटच्या बाल्कनीपर्यंत ते आंब्याचं झाड आलं होतं. त्या आंब्याच्या झाडाचं आणि तिचं काय सौख्य होतं काय माहित नाही, पण तिला त्या आंब्याच्या झाडाचं एक वेगळंच अप्रूप होतं. तिच्या खोलीतून ती फक्त जेवायला किंवा आजीशी थोडंसं बोलायला तेवढ्यापुरतं बाहेर यायची. ह्या गोष्टीला आता दोन वर्ष उलटत आली होती. मध्ये मंजुषानी एकदा भारतात येऊन या सगळ्यांची विचारपूस केली, त्यांच्यासोबत काही दिवस घालवले, तरी या सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडला नव्हता. गोष्टी कशा बदलतील या चिंतेत नेहमी उषाताई असायच्या. आणि मग तेव्हा त्यांना असं कोणीतरी सुचवलं की तुम्ही जर कदाचित थोड्याशा निसर्गाच्या सानिध्यात गेलात तर कदाचित या गोष्टींचा या गोष्टींमध्ये थोडासा फरक पडेल. म्हणून मग त्यांनी ठरवलं की आपण मुंबईच्या बाहेर थोडंसं दूरवर एका निसर्गरम्य ठिकाणी जाऊ आणि तिथे काही दिवस राहू. म्हणून एक होम स्टे, म्हणजे काही माणसांची पण गर्दी असली पाहिजे जवळपास आणि थोडीशी प्रेमळ जीव लावणारी माणसं असतील तर ते चांगलं राहील. म्हणून एखाद्या हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा त्यांनी होमस्टेचा विचार केला आणि त्या सान्वीला घेऊन मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या एका निसर्गरम्य ठिकाणी गेल्या आणि त्या होमस्टेवर ते पोहोचले. त्या होमस्टेवर गेल्यानंतर सान्वीला तिथलं वातावरण मानवलं. दोनच दिवसात ती थोडीशी प्रफुल्लित झाली. कधीही आपल्या रूमच्या बाहेर नाही येणारी सान्वी आता त्या होमस्टेच्या आजूबाजूला असलेल्या शेतांमध्ये एखाद्या झाडाच्या किंवा एखाद्या रोपट्याच्या जवळ जाऊन उभी राहायची आणि टक लावून बघायची. उषाताईंना तेवढंच हायसं वाटायचं. पण यात झालं असं की ह्या निसर्ग निसर्गरम्य ठिकाणी थंडी जास्त होती आणि उषाताईंच्या वयात हे मानवणारं नव्हतं. म्हणून मग काय करता येईल, तर होमस्टेचे मालक बनकर काका यांच्या हवाली सान्वीला करून त्या परत मुंबईला परतल्या. काही दिवसांनी परत येऊन सान्वीला घेऊन जाऊ, तोपर्यंत कदाचित परिस्थिती बदलली असेल, तिचं मनस्वास्थ्य सुधारलं असेल, तिला छान वाटायला लागलं असेल, या विचारांनी त्यांनी तिला तिथं राहू दिलं. त्या होमस्टेचे जे मालक होते बनकर काका, हेही अतिशय प्रेमळ व्यक्ती आणि त्यांनी सान्वीला पण स्वतःच्या मुलीसारखंच सांभाळलं. हळूहळू सान्वी आजूबाजूच्या लोकांमध्ये मिसळायला लागली. आजूबाजूची शेतं, तिथले मजूर, तिथले गावकरी यांच्याशी बोलायला लागली. त्या शेताला लागूनच एक शेत होतं आणि त्या शेतात भलं मोठं आंब्याचं झाड होतं. बऱ्याच लोकांनी सान्वीला अशी हकीकत सांगितली की त्या आंब्याच्या झाडाजवळ एक इसम, म्हणजे त्या शेताचा जो मालक होता, तो तासन तास बसायचा आणि गप्पा करायचा. लोकांना असं वाटायचं की याच्या डोक्यावर परिणाम झाला आणि त्याच्या जवळपासही कोणी फिरकायचं नाही. आणि लोकांकडून सान्वीला हेही कळालं होतं की त्या आंब्याचं झाड आता वाळत चाललंय आणि कदाचित ते झाड जर पूर्ण वाळलं तर तो इसम किंवा तो जो मनुष्य त्या झाडाशी जो गप्पा करतो तोही कदाचित त्याच्यासोबत मरण पावेल.
तिला या सगळ्या गोष्टींचं अप्रूप वाटलं आणि उत्सुकताही होती की तिला स्वतः जाऊन हे बघायचं होतं. म्हणून दुसऱ्या दिवशी पहाटेच उठून ती त्या शेताकडे निघाली. लांबूनच तिला त्या आंब्याचं झाड दिसलं. ते झाड दिसल्यावर तिला तिच्या गॅलरीतून दिसणाऱ्या किंवा तिच्या बाल्कनीतून दिसणाऱ्या आंब्याच्या झाडाची आठवण झाली आणि ती एका अनावर उडीने त्या झाडापर्यंत पोहोचली. त्या झाडाजवळ पोहोचल्यानंतर तिने वर मान करून जेव्हा त्या झाडाकडे बघितलं तेव्हा त्या झाडाची राहिलेली उरली सुरली पानं सळसळ करायला लागली. हवा एका वेगळ्याच ऊर्जेने तिथून वाहायला लागली आणि सूर्याची किरणं लपाछपी खेळत तिच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचत होती. हे सगळं होत असताना तिला खूप छान वाटत होतं. कदाचित या प्रकारची जाणीव तिला पहिल्यांदाच होत होती आणि हा तिच्यासाठी खूप वेगळा अनुभव होता. हे सगळं होत असतानाच तिला मागून कोणीतरी आवाज दिला की काय पाहिजे पोरी? तिने मागे वळून बघितलं तर साठीच्या आसपास असलेला एक इसम, धोतर आणि सदरा घातलेला, दाढी वाढलेली, पांढरी पूर्ण पांढरी झालेली, डोक्यावर केस नव्हते, डोळ्यावर एक काळा चष्मा, तिच्यापर्यंत आला. काय पाहिजे पोरी? तिने फक्त एवढंच म्हटलं, काही नाही बाबा, झाडाशी बोलत होते. ज्या झाडाशी तो इसम गप्पा मारायचा त्याच झाडाशी सान्वी बोलत होती हे तिने म्हटल्यावर त्या बाबांनी पुढचा प्रश्न केला नाही आणि ते तिथून निघून गेले. हळूहळू सान्वीच्या रोज त्या शेतामध्ये त्या आंब्याच्या झाडाजवळच्या चक्रा वाढल्या. हळूहळू त्या दोघांमध्ये गट्टी जमली. त्या दोघांना बघून आजूबाजूचे मजूर, गावकरी तिथे यायला लागले आणि त्यांना हे लक्षात आलं की ही पोरगी डॉक्टर आहे. मग ते तिच्याजवळ त्यांच्या ज्या त्यांची जी दुखणी होती ते सांगायला लागले आणि सान्वी तिच्याजवळ असलेल्या नॉलेजनुसार किंवा तिच्याजवळ असलेल्या ज्ञानानुसार त्यांना औषधं सुचवायला लागली. लोकांना फरकही पडायला लागला. त्याच्यामुळे तिथे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या, गोतावळा जमा व्हायला लागला. याच दरम्यान इकडे उषाताईंना आणि मंजुषाला दोघींना पण सान्वीची काळजी वाटत होती. याच दरम्यान मंजुषा परदेशातून मुंबईला परतली होती. उषाताईंनी तिला जेव्हा या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा तिलाही सान्वीला भेटायची इच्छा झाली आणि त्यांना असं वाटलं की आता आपण सान्वीला परत घेऊन जाऊयात. म्हणून त्या दोघी मुंबईहून त्या ठिकाणाकडे जायला निघाल्या आणि जेव्हा त्या होमस्टेला पोहोचल्या तेव्हा त्यांनी बनकर काकांना विचारलं की सान्वी कुठे? मग त्यांनी सगळी हकीकत जे गेल्या पंधरा दिवसात जे झालं होतं ते सगळं त्यांना सांगितलं. ते सांगितल्यानंतर त्या दोघींना आणखीनच उत्सुकता वाढली की आपल्या मुलीत एवढा पंधरा दिवसात एवढा कसा बदल झाला. म्हणून त्या बनकर काकांनी सांगितल्या सांगितलेल्या रस्त्याने त्या त्या शेताकडे निघाल्या. त्या शेताकडे जात असताना लांबून मंजुषाला आंब्याचं झाड दिसलं आणि तिला कल्पना आली की हे तेच शेत आहे की ज्याबद्दल बनकर काका सांगत होते. जसं जसं त्या शेताजवळ पोहोचत होते आणि शेताच्या धुऱ्याजवळ आल्यावर त्यांना दिसलं की एका भल्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली एक टेबल आणि खुर्ची टाकली आहे. त्या खुर्चीवर सान्वी बसली आहे. आजूबाजूला गावकरी मांडी घालून बसलेत आणि ती पाळीपाळीने प्रत्येकाला तपासते, त्यांना काही गोष्टी लिहून देते.
आणि हे बघून मंजुषा आणि उषाताई दोघांना हायसं वाटलं. पण तेवढ्यात मंजुषाची नजर बाजूला उभ्या असलेल्या एका इसमावर गेली. तो इसम म्हणजे तोच व्यक्ती की जो त्या झाडाशी गप्पा मारायचा, की जो सान्वीला विचारत होता की काय पाहिजे पोरी. आणि जसं त्याच्या चेहऱ्यावर नजर गेली तशी मंजुषाच्या काळजात एक वीज चमकून गेली. तिने उष-, उषाताईंचा हात घट्ट धरला आणि फक्त एकच शब्द बोलली, आई, मनोहर. हा तोच मनोहर होता की ज्याच्याशी फारकत घेऊन मंजुषा मुंबईला गेली होती. हा तोच मनोहर होता ज्याच्यासोबत मिळून त्या दोघांनी त्यांच्या गावातल्या घरात एक आंब्याचं रोपटं लावलं होतं. हा तोच मनोहर होता की ज्याने त्याचे बाबा वारल्यानंतर ते आंब्याचं रोपटं आणि त्याच्या आईला घेऊन शेतात नव्याने संसार मांडला होता. आणि हे तेच आंब्याचं झाड होतं जे या दोघांनी मिळून त्यांच्या अंगणात लावलं होतं. कदाचित वाळत चाललेल्या त्या झाडाला सान्वीच्या येण्यामुळे नवीन पालवी फुटली होती. कदाचित नियतीने न्याय केला होता आणि निसर्गाने त्याचं एक चक्र पूर्ण केलं होतं.
फिर से मुझे छोड़ के जाने के लिए ओ रंजिश ही सही, दिल ही दुखाने के लिए आ।